नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माढ्याच्या राड्यात पवारांचा माइंड गेम आणि पुरती फसली भाजपची टीम. नेमका हा प्रकार आहे तरी काय? मागील अनेक दिवसापासून माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. त्यासाठी त्यांनी पक्षाकडे मागणी देखील केली. त्यात आणखी भरीत भर फलटणच्या रामराजे निंबाळकर यांनी देखील विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांना उघड विरोध केला. मोहिते पाटलांचा हा विरोध स्वाभाविक होता आणि हा प्रकार प्रत्येक कार्यक्रमातून दिसून येत होता. त्यामुळे त्यांना विरोध करणे ही घराणेशाहीचा अंदाजच होता. तसेच रामराजे निंबाळकर यांचा विरोध हा पूर्वीपासूनच होता आणि हा प्रकार मागील काही दिवसामध्ये सुरूच होता. संधी साधत पवारांनी काही फासे फेकून पाहिले, मात्र ते बरोबर पडले आणि याच पद्धतीने आपले डाव टाकायला पवारांनी सुरुवात केली. यासाठी शिवरत्नवर विरोधकांची बैठक होणे म्हणजेच बंडाची ठिणगीच म्हणावी लागेल आणि हीच ठिणगी आता भाजपच्या तंबूवर पडली. त्यामुळे ही आग खासदार निंबाळकरांच्या पराजयाकडे लागल्याची दिसते. त्यासाठी आता पवारांच्या शांत डोक्यात जो माइंड गेम आहे त्याची कल्पना देखील भाजपच्या चाणक्यांना येणार नाही आणि तो म्हणजे महाविकास आघाडीच्या विरोधात जो धनगर समाज आहे त्यांच्या मतविभागणीसाठी धनगर समाजाचा देखील उमेदवार दिला जाणार आहे. त्यासाठीच महादेव जानकरांचा वापर होण्याची शक्यता आहे. तसेच मराठा समाज भाजपवर संतापून आहे. असा मराठा मतदार वळवण्यासाठी पवार आता मनोज जरांगेंच्या कार्यकर्त्यांची मदत घेणार. तसेच आमदार शिंदे बंधूंचे जे काही विरोधक आहेत त्यांना एकाच तंबूखाली आणून पुन्हा माढा तालुक्यातील मजबूत मोठ बांधणार. करमाळा तर फिक्सच केलाय त्यांनी. सांगोल्यात मात्र पन्नास खोक्याची ऑलरेडी पब्लिसिटी करून डोंगर झाडीला बदनाम करण्यात आलंय. त्यामुळे सांगोल्यातून यंदा जनतेतून आपला माणूस चा नारा ऐकायला मिळतोय. राहिला माण खटाव फलटण, तिथं रामराजे फिफ्टी फिफ्टी करूनच त्यांना पुढे पाठवतील. तर मागील लोकसभेप्रमाणेच माळशिरसमधून मोहिते पाटलांना न तुटणारं लीड मिळत ते विजयाकडे वाटचाल करू शकतात. हा पवारांचा शांत डोक्यातील गेम असणार आहे.